मध्ये आपण देहदान केलेल्या व्यक्तीचं पाहणार आहोत की त्याचं क्रियाकर्म कसं व्हावं. जर व्यक्तीची देहदान करण्याची इच्छा असेल तर देहदान केल्यानंतर पहिल्या दिवशी किंवा दहाव्या दिवसापर्यंत त्रिपाद आणि पंचक नक्षत्र पाहून ते दिवस सोडून पालाश विधी करावा आणि त्यानंतर दहावा, अकरावा, बारावा या दिवसांचे विधी करावे. पालाश विधीची माहिती मी मागच्या काही भागांमध्ये दिलेली आहे, पण पुढच्या भागातही सविस्तर देणार आहे. शरीर दान केलं किंवा अवयव दान केले किंवा तुम्ही देहदान केलं तर तुम्ही पूर्ण त्या कर्मापासून मुक्त होताय, डोक्यातनं काढून टाका. आपल्याला हे करायला पाहिजे, कारण मृत व्यक्तीच्या आत्म्याचा जो प्रवास आहे तो सुखाने व्हायला हवा. आता आपण पाहूयात अस्थि विसर्जनाबाबतीत. मृत्यूनंतर राख आणि अस्थि कलश पवित्र नदीमध्ये किंवा गंगेत विसर्जन करावं असं आपल्या धर्मात सांगितलंय. याला धार्मिक आणि वैज्ञानिक अशा दोन्ही कारणं आहेत. मृत्यूनंतर जितकी वर्ष अस्थि पाण्यात राहतात तितकी वर्ष त्या व्यक्तीचा आत्मा शुभ लोकांमध्ये आनंदाने निवास करतो असं शास्त्र संकेत आहे. तर वैज्ञानिकदृष्ट्या अस्थि विसर्जनाला महत्त्व आहे. नद्यांच्या पाण्यामध्ये जे काही हाड असतं, आपली हाडं असतात, त्याच्यामध्ये असलेलं कॅल्शियम आणि फॉस्फरस हे पाण्यात विरघळून जातात व पाण्यात राहणाऱ्या जीवजंतूसाठी पौष्टिक आहाराचं ते काम करतात. हाडामध्ये असणारे जे सल्फर आहे ते पाण्यामध्ये मिसळतं आणि पाणी शुद्ध होतं. हे किती आमच्या पूर्वजांची उदात्त भावना यामागं होती. याशिवाय अशी मान्यता आहे की संत अवतारी व्यक्ती यांच्या व्यतिरिक्त सर्वसामान्य व्यक्तींच्या अस्थी या रज आणि तमगुणांनी युक्त असतात. त्यांना स्पर्श केल्याने आपल्यामध्ये नकारात्मक गुणांची वाढ होण्याची शक्यता असते, म्हणून अस्थि विसर्जन करणे हे अत्यावश्यक ठरतं. बऱ्याच मी तर एकदा बघितलं होतं कोल्हापूरमध्ये की त्या ताईंनी त्यांच्या पतीच्या अस्थी घरात आणून कपाटात ठेवलेल्या होत्या. तर हे असं चालत नाही. अस्थी घरी न आणता थेट नदीवर नेऊन विसर्जित कराव्यात असं शास्त्र संकेत आहे. अस्थी घरी आणल्याने आत्म्याची आसक्ती वाढत जाते आणि मृत्यूनंतरच्या पुढच्या प्रवासात त्याला बाधा येते. आत्मा त्या अस्थींभोवती फिरण्याची शक्यता असतो. जर काही कारणाने लगेच अस्थि विसर्जन करणं शक्य नसेल तर घराबाहेर किंवा झाडावरती अस्थी लटकून ठेवाव्यात असा स्पष्ट निर्देश आहे. आता अस्थि संचयनाबद्दल पाहूयात आपण. अस्थि संचयन आणि अस्थि विसर्जन हे दहनाच्या दिवशी किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या किंवा चौथ्या, सातव्या किंवा नवव्या दिवशी करावे. लक्षात घ्या, अस्थि जे संचयन करतो आपण, सावडणे म्हणतो, हे दहन झाल्यानंतर दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, सातव्या किंवा नवव्या दिवशी करावे. हा दिवस ठरवत असताना ज्या व्यक्तीने अंत्येष्टीचे विधी केले आहेत त्याचे जन्मनक्षत्र नसावे. तसंच द्विपाद नक्षत्र मृगचित्रा धनिष्ठा, त्रिपाद नक्षत्र म्हणजे कृत्तिका, पुनर्वसू, उत्तरा, विशाखा, उत्तराषाढा आणि पूर्वा भाद्रपदा ही नक्षत्र असू नयेत. तसंच रविवार, मंगळवार, शनिवार हेही टाळावेत असं शास्त्र सांगतं.
तथापि आता इतकं काही पाळता येत नाही, पण दहा दिवसांमध्ये अस्थिचं विसर्जन केलं तर दिनशुद्धी पाहण्याची आवश्यकता नसते. परंतु दहा दिवसानंतर मात्र अधिक मास, क्षयमास, गुरु शुक्राचे अस्त्र टाळावे. वाचको दर्शक हो, तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, अस्थि कधीही घरामध्ये ठेवू नयेत. शेतात, घराबाहेर किंवा एखाद्या झाडावर किंवा एखाद्या कुंडीत अस्थि या काळजीपूर्वक जतन कराव्यात आणि वेळ आल्यानंतर ते विसर्जन करावेत. अस्थि विसर्जनाच्या दिवशी अस्थि संचयन, रक्षा विसर्जन, वेदिका श्राद्ध व अस्थि विसर्जन एवढे विधी केले जातात. सांप्रत काळामध्ये विद्युत दाहिनीमध्ये अंत्यसंस्कार होत असल्यामुळं रक्षा विसर्जन करणं हे अभिप्रेत नसतं. अशा वेळेस बाकीचे विधी केले जातात. या दिवशी सकाळी सर्वांनी स्नान करून जावे असा शास्त्राधार आहे. किमान मुख्य विधी करणाऱ्या व्यक्तीने तरी स्नान करावे. त्यासाठी अस्थि तुम्हाला ठेवण्यासाठी एक मडकं व स्मशानामध्ये रक्षा विसर्जनाची सोय नसल्यास त्यासाठी एखादं गण गोणपाट किंवा एखादं पोतं अशी सामुग्री घ्यावी. याशिवाय हळद, कुंकू, गुलाल बुक्का, तुळशी, गोमूत्र, दूध, औदुंबर किंवा शमी वृक्षाची डहाळी घ्यावी. स्मशानामध्ये गेल्यानंतर मुख्य व्यक्तीने प्रथम उत्तरीय म्हणजे जे काही आपण पांढरं कापड असेल किंवा उत्तरीय धारण करावे. औदुंबर किंवा शमीच्या डहाळीने ती जी चिता आहे तिच्यावर दूध मिश्रित पाणी शिंपडून, गोमूत्र शिंपडून चिता शांत करावी. डहाळीने राख सावडावी आणि त्यातल्या मुख्य अस्थी या मडक्यामध्ये घ्याव्यात आणि मग ती रक्षा विसर्जन आपल्याला करायची आहे. यानंतर रक्षा भरून घ्यावी. यासाठी प्रथम विधी केलेल्या व्यक्तीने व नंतर उपस्थित असलेल्या इतर आप्तस्वकीयांनी रक्षा भरण्यासाठी सहयोग द्यावा. त्यानंतर ही रक्षा व त्यातील सूक्ष्म अस्थी ह्या पाण्यामध्ये विसर्जित कराव्यात. प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते स्थलकाल सापेक्ष परिस्थितीनुसार. जर एखाद्या ठिकाणी स्मशानामध्ये रक्षाकुंडाची व्यवस्था केली असेल तर तिथं तुम्ही रक्षा विसर्जन करू शकता, ते काही निषिद्ध नाही. कारण शास्त्रानुसार रक्षा विसर्जन नव्हे तर अस्थि विसर्जन पाण्यात करायचे असते हे लक्षात ठेवा. त्यामुळे बऱ्याचदा अस्थि काढल्यानंतर जी राख असते ती पाण्याने धुवून टाकली जाते. बहुतांशी स्मशानं ही नदीच्या कडेला असल्यामुळं ती जी राख असते ती त्या नदीमध्ये वाहून देखील जात असते. वेदिका श्राद्ध आता कसे करतात पाहूयात. ज्या ठिकाणी शवाला अग्नी दिला आहे त्या चितास्थानाचं पूजन करणं म्हणजे वेदिका श्राद्ध. ही जागा गोमूत्र शिंपडून त्यावर गोमयानं म्हणजे शेणाने सारून घेतलं जातं. हळद, कुंकू, गुलाल बुक्का, जळ, तीळ इत्यादी वाहून तिचं पूजन केलं जातं आणि पिंडदान केलं जातं, असा शास्त्र संकेत आहे. पण आता सध्याच्या काळामध्ये अशा प्रकारची प्रथा ही कुठं पाहायला मिळत नाही किंवा लोप पावत चालल्याची आपल्याला पाहायला मिळते. थोडक्यात काय की ज्या ठिकाणी चिता जा जळली आहे त्या ठिकाणची उपकृतता मानण्याचा देखील हा प्रकार आहे. आता अस्थि विसर्जन जो विधी असतो त्यामध्ये अस्थि उचलत असताना श्रीरामचंद्रांचं नाव घ्यावं. त्यानंतर तीर्थस्थानी नदी, समुद्र आदी विसर्जित स्थळी अस्थि विसर्जित कराव्या. विसर्जित करत असताना हातामध्ये काळे तीळ, अक्षदा आणि फूल घेऊन प्रथम यमधर्माचं आवाहन करावं आणि हातातले तीळ, अक्षदा, फूल पाण्यात अर्पण करावे आणि मृतात्म्याला सद्गती मिळावी यासाठी प्रार्थना करावी. मग जो अस्थि कलश आहे तो ओंजळीमध्ये घेऊन नदीकिनारी उभे राहावे व तीर्थातील प्रवाहित जलाने अस्थींना सगळ्यात पहिल्यांदा स्नान घालावे. अक्षता, तीळ, पुष्प अर्पण करावे आणि मग अस्थि विसर्जन करावे. विसर्जन करताना ते मडकं उपडं करावं, जसंच्या तसं टाकून देऊ नये. उपडं करावं, त्यातलं सगळं बाहेर काढावं आणि मग नंतर मडकं सोडून द्यावं. यानंतर तीर्थस्थानातील सर्व व्यक्तींना नमस्कार करावा आणि विधीची सांगता करावी. अशा प्रकारे अस्थिसंचयन, सावडणे आणि अस्थि विसर्जन या प्रथा परंपरा पूर्वापार पाळल्या जातात.